मुंबई गोवा महामार्गाचं काम अनेक वर्षांपासून संथ गतीनं सुरू आहे. हा महामार्ग मृत्यूचा सापळा बनला असून कोकणातील चाकरमानी तसंच प्रवासी वर्गाचे अपघातात जीव जात आहेत. महामार्गाचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी अनेक संघटना प्रयत्न करत आवाज उठवत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनंही महामार्गाचं काम पूर्ण होण्यासाठी उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलंय. महामार्ग विभाग अधिकारी आणि ठेकेदार यांचं लक्ष वेधण्यात आलं. तसंच यावेळी जनआंदोलनाचा इशाराही देण्यात आलाय. गणेशोत्सव सुरू होण्यापूर्वी सर्व्हिस रोडचं काम महामार्ग विभाग व ठेकेदारांनी पूर्ण करावं. या 7 दिवसांच्या आत जर काम पूर्ण झालं नाही तर जनआंदोलन छेडू असा इशारा मनसेच्या संदीपदादा ठाकूर यांनी दिलाय.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पेण शहराकडे जो वडखळपासून जो येणारा जो सर्व्हिस रोड आहे त्या सर्व्हिस रोडच्या अपूर्ण अवस्थेचं आणि जे पेण रेल्वे स्थानकाच्याकडे जाणारा जो रस्ता आहे त्याचा अपूर्ण बांधकामाचा आम्ही निषेध करण्याकरता आज आम्ही समस्त सर्व माझे सहकारी, माझे सर्व महिला पुरुष पदाधिकारी आणि कार्यकर्ते आम्ही आज निषेध करण्यासाठी त्यात जमलो. विषय एकच होता की जे पेण शहर जे संपूर्ण जगभरात गणपतीचं माहेरघर म्हणून ओळखले जातं, अशा शहरामध्ये बरेचसे जे नागरिक ये जा करतात, गणेश मूर्ती करतात, बरेचसे बाहेरून येणारे जे कोकणी माणूस असो किंवा बरेचसे मुंबईवरून येणारे लोकही ये जा करत असतात, पण त्यांना येण्या जाण्याकरता अपूर्ण रस्ता असल्या कारणाने पेण शहराकडे येण्याकरता त्यांना बरीचशी अडचण निर्माण होत आहे. अगदी 5 किलोमीटरचा वळसा घालून त्यांना जावं लागत आहे. तर याच्याकरता ही गैरसोय होते, ती गैरसोयीचा कुठेतरी निषेध करण्याकरता आणि या गैरसोयीचा आम्ही निषेध केलेला आहे. आणि त्या संदर्भात आम्ही एकच सांगतो की येत्या 7 दिवसामध्ये जर या प्रशासनाने, या रस्ता व्यवस्थापन या कंत्राटदाराने हा अपूर्ण रस्ता जर पूर्ण केला नाही, जो पेण शहराकडे जाणारा जो सर्व्हिस रोडचा रस्ता पूर्ण, तसेच आमच्या पेण रेल्वे स्टेशनकडे जाणारा अपूर्ण रस्ता जर पूर्ण केला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना येत्या 7 दिवसात मोठं जनआंदोलन उभं करेल आणि त्याची त्यांना दखल घ्यावीच लागेल अशी मी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.